गाड्या सुटल्या, सतरा सुटला या मैदानातला आणि सतरामध्ये एकूण सहा गाड्या पाहतात. सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. धुरळा उडतोय आदतचा, एक बाद झाला, पाच जण पळतायत, पाच जणांच्यात लढत चालू आहे. इकडे तीनला धरमपुरीकर आहेत, तिकडे चार नंबरला बेलेवाडीकर आहेत. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि डीजे भालू ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी केदारनाथ पासून कैलासवासी संजय जाधव कलेढोण बेलेवाडीकरांचा आदत किंग रायाभाई या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या डीजे भालू ड्रायव्हर राजेवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली आदत किंग राया आणि देवाची सुंदर गाडी सेमीला पात्र. अठरा लावून घ्या.
परवाचं मैदान गाजवलं पुजारवाडीकरांचं. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला आदत खोंडांचा या ठिकाणी मास्तर म्हणून या ठिकाणी या देवाकडे पाहिलं जातं. असा हा कनेरकरांचा देवाभय.
अठरा लावून घ्या. एक होते चौंडेश्वरी प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न सोपान लक्ष्मण साळुंके नागठाणे महिब्या. दोन वरती अर्जुन नरळे पानवान.